ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऑनलाइन गेममध्ये पैसे हरवल्याने 16 वर्षीय युवकाची आत्महत्या. ऑनलाइन गेममध्ये पैसे हरवल्यामुळे 16 वर्षीय युवकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या नाशिक रोड परिसरात घडली आहे. सम्राट भालेराव असं आत्महत्या केलेल्या 16 वर्षीय युवकाचं नाव आहे.
सम्राट हा नाशिक रोड परिसरातील डायनानगर येथील जय भवानी रोड येथे राहत होता. गेल्या अनेक दिवसांपासून त्याला मोबाईलवर गेम खेळण्याचा नाद लागला असल्याचं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं. तो मोबाईलमध्ये अनेक वेळा गुंतून असायचा. काल रात्रीच्या सुमारास एका ऑनलाईन गेममध्ये तो पैसे हरला आणि या पैसे हरल्याच्या नैराश्यातून त्याने टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या करत आपलं जीवन संपवलं. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सम्राटच्या पश्चात आई, दोन बहिणी असा परिवार आहे. घरात एकमेव पुरुष असलेल्या सम्राटवर पुढे मोठी जबाबदारी होती. मात्र त्याच्या अकाली निधनाने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मुख्य म्हणजे या घटनेनंतर पोलीस यंत्रणेचे डोळे उघडून अशा जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई केली जाईल का, हा संतप्त सवाल नातेवाईकांकडून उपस्थित केला जात आहे.